सोशल मीडियावरती सर्वत्र पावसाचे भयानक रूप पाहायला मिळत आहे, परंतु अशातही सोशल मीडियावर काही मजेदार व्हिडिओ व्हायरल होत असतात. एका शेतकऱ्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शेतकऱ्याच्या जुगाडाला आणि कष्टाला तोड नाही. मनात जर एखादी गोष्ट ठरवली तर तो पूर्ण करतोच. व्हायरल होणारा व्हिडिओ पहा. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की शेतकरी दूध घालण्यासाठी तो आपल्या दुचाकीवर गेलेला असतो. त्यानंतर त्याची गाडी चिखलात अडकते. त्याची चिखलात गाडी अडकल्यानंतर त्याने थेट आपली बैलगाडी आणली आणि त्या बैलगाडीला दुचाकी बांधून ओढतच नेली. रस्त्यावरील लोक सर्व चकितच झाली. ऋतू कुठलाही असू द्या, बैलगाडीला मात्र तोड नाही, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती या शेतकऱ्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.